नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या संगीताज रेसिपी चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे झणझणीत महाराष्ट्रीय पद्धतीचं काळं मटण. तर हे मटण मटण आधी स्वच्छ धुवून घेऊ. हे आता मी छान धुवून घेतलं आहे. तर त्यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ घालूया, हळद, अद्रक लसूणची पेस्ट, धने पावडर, लिंबाचा रस, हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे दहा मिनिटासाठी मॅरिनेट होतोय तोपर्यंत मी मसाला तुम्हाला दाखवून घेते. मसाल्यासाठी लागेल का भाजलेला कांदा, तमालपत्र, लवंग, धणे, खसखस, भाजलेले हरभरे आहे, फुटाणे, कोथिंबीर, खोबरं आणि लसूण. आता मी हा मसाला सगळा मिक्सरला बारीक करून घेते. दहा मिनिटं झालेली आहे. आता हे आपण कुकरला टाकून उकडून घेऊया. आता झाकण लावून मी हे गॅसवर ठेवते. हे पहा, आपलं वाटणही तयार आहे आणि भाजीसाठी लागणारे मसाले आहे बघा. हा मी घरी बनवलेला मसाला आहे, हे कांदा लसूण मसाला आहे, हा काळा मसाला आहे, हा मटण मसाला आणि लाल तिखट आणि कोथिंबीर. मटण शिजलेलं आहे. तर आता मी मटणाला चांगलं फोडणीला ठेवते. तेल घालून घेऊया, वाटण टाकून घेऊया, मसाले, आता हे उकडलेलं मटण पाणी घालून घेऊ. चवीपुरतं मीठ घालूया, कोथिंबीर घालूया. भाजीला बघा किती छान उकळी आली आहे आणि कलरही बघा किती मस्त आहे. बघा आपली भाजी किती छान आहे, मस्त कलरही आलेला आहे. सॅलड पण आहे, बाजरीची भाकरी आणि भाताशिवाय मजा नाही भाजीला. या मग जेवायला.